आम्ही आलोय आता पिहूसाठी कानातलं आणि पैंजण करण्यासाठी. कानातलं हिला मस्तपैकी झुमकं करायचे आता आणि कृष्णाला पण नाकातली नथ करायची. हा हा, नाकात बोळा पाडायचा तुझ्या, कानाला बोळा पाडायचा का तुझ्या?
हे काय गोमराच्या पायात असे येतं मग.
हे बघा, इथं आहेत पैंजण. तर ही भारी भारी पैंजण आहेत. वाव, व्हेरी नाईस.
ते
ही पायाला जास्त जड होईल का हिच्या?
नाही होणार.
नाही ना जड होत?
हो का, पुरीनी काढलं, पुरीनी काढलं.
मग असेच असतात का? पिहू, कसले घालायचे तुला पैंजण?
कसले घालायचे? कसले घालायचे?
ह्याला एक म्हणतात हा. अरे पोरांनो, ब्लॉग बघता तुम्ही?
मग पोरं बघ, सगळी बाहेर बघायला लागले तिकडं.
कोण बघता? हो, बघतात बघतात.
फोटो काढा.
फोटो फोटो काढा म्हणतात.
तुमचा फोटो थांब, ह्यांचा व्हिडिओ
आता फुल व्हिडिओ मध्ये येणार आहे तू उद्या युट्यूबला. हा, तर इथं छोटे छोटे फॅन्स आले होते. नेमकीच शाळा सुटली होती.
तुझा.
एक पैंजण बघू आपण. काय ग होय, दर कृष्णा शूटिंग कर पिऊच्या पैंजणाचे. हा?
आमचं पण काढा, माझ्या पप्पाला पाठवा.
सगळेच थांबाय.
मम्मी.
ओके.
आणखी एकट्याच एकट्याचा काढा, एकट्याचा काढून द्या.
हा हा, माझ माझं दाखव दाखव.
Okay.
Okay, thank you.
चला ए इधर.
Thank you.
माझा काढ, माझा आहे. मी करतो.
तर आपला विषय कुठं होता? पैंजणापाशी विषय होता. नक्की असलं घ्यावं का कसलं घ्यावं पैंजण हे समज नाही मला.
काढलं का? टाकू तुला. तुझा नंबर पाठव थोड्या वेळाने पाठव.
ऐक ना पूजा, <coughs> पूजा, कसलं घ्यायचं पैंजण? ही लय हलकं आहे वा. हा?
तुझं काय आता?
होय, कुठलं चांगलं वाटतं हे?
तुला जड आहे का? हे पण चांगलं आहे.
हा, हे का असलं नको मला वाटतं, असलं असलं करावा.
हे चांगलं आहे.
हे बसतंय का बघ ग पूजा. ऐक ना, हे असल्या मण्यावाला घे ना जरा थोडस हे वाटतंय. एवढेच आहेत का?
पायातलं आहेत की आणखी?
जरा थोडस जरा कसं असं हे हे ही बघा, ही ही कसं आहे, ही फुला फुलावाला
नाही, त्यातून असे त्याला मग ह्यात फॅन्सी आहेत अशी काय
ह्याच्यामध्ये का? पण ही कडक काय होतं पायाला टोचल ना कडक.
ते वाळ्या टाईप आहे, वाळ्या प्लस त्याला घुंगरू आहेत त्याला.
हा हा हा, पण ती टोचल ना, त्याच्यामुळे नको म्हणलं होतं.
ते
अयो, अरे माझं बाबू, तुम्हाला झिंगा झिंग्याला पैंजण केलंय बाबा. हा, आणि ही पूजा असलंच कर.
तसलंच घ्यावं.
आणि आता आपण आहे ना कानातलं काय, कानातलं पण बघूया. कानातलं पण दाखवा की, असं वरती काढून ठेवा की.
हे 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 स्क्रू काढा त्याचा, ते मोठं होईल.
आपल्या युट्यूब फॅमिलीला दाखवायचे.
काय
युट्यूब फॅमिलीला हाय करा.
सगळ्यांना माहितीच आहे काय.
हा, सगळ्यांना आपले सोनार भाऊ, सोनार काका, सोनार.
काय पण म्हणा.
सोनार बाबा बरं म्हटलं.
सोनार बाबा, कान टोचवणारा बाबा, दरी बाबा. आम्हाला लहानपणी लय घालायचे दरी बाबा आला कान टोचवणारा.
बरं म्हटलं सोनार.
आता व्यवस्थित कान टोचा आमच्या पिवड्याच्या. ते का हा, कानातलं काढून असं दाखवा की, म्हणजे कसं आहे.
मोठं होतंय ना ते? हा, मोठं होईल. डिझाईन द्यायची ना तिला?
हा, डिझाईनचं दाखवा आता डायरेक्ट डिझाईन. कृष्ण उचल रे, ऐसा मत करो. ओके, इथे आहेत डिझाईनचे लय मोठे होतात काय हो?
नाही, नाजूकच घ्यायचं लय मोठं.
असं घेऊन.
काय काय काय?
असं असं.
हे हे नाजूक ना. जरा साखळीवाले.
थोडेच होते ना.
मागच्या वेळेस असलीच होत का?
वजन नको.
मागच्या वेळेस काय फक्त काड्या होत्या का हे होत्या? हे पूजा, मागच्या वेळेस आणलेलं दाखव का.
हाय की तर.
कुठे कुठे आहे?
हा, मला एवढं हे बसू द्या.
दाखव ना, दाखव ना का याच्यामध्ये आहे. कृष्ण काढ रे ह्याच्यातला. मम्मीचा मोबाईल बघ.
लाईट वेटच पाहिजे ना?
हा, लाईट वेट, लाईट वेट. तिचं कान खाली लोंबून येते ना.
हे असं.
हम्म, हम्म, हम्म.
तसं येत नाही ती.
हे
अरे बघ.
म्हटलं पाडची.
कृष्णा थांब रे बाबू, थांब.
ऐकत जा.
पूजा, ही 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 कसं वाटतंय?
तोडूनच काढलं डायरेक्ट.
काय?
तुटलंच ती, तुटून पडलं होतं. हा, काही पडलं होतं तुटून, ती आपण तोडलं.
तार कुठे गेली?
त्याची तार आहे का?
एकालाच.
एकाची तार कुठे गेली? ए सोन्याची तार आहे, तार बघ कुठे आहे ती तार. असेल एक 200-400 रुपयाची तरी. हा, आताच आताच पाडली का? होती का त्याला का पडली खाली?
खाली नसेल पडली, पण लगेच दिसली असती.
नाही, तुम्ही पण ही राईटच टाकून घेतले.
ते लगेच टाकले इथे.
हा ना, ती दिसले. ए, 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 हानचिल उडी पिवड्या माग सर, उडी हानचिल.
काय गावली?
नाही, याचाच येड आहे.
गावली.
हा हा.
त्याला गावला स्क्रू.
हा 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 हे मोठ्यांचे का बारक्यांचे?
नाही, ती कुणाला पण चालतंय.
हे असलं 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 दाखवा की हे त्याला कसं खाली.
नाही, त्याची तार इथं गुतवली.
पूजा, हे कसं वाटतंय? पिओ आणि माझं बाबू, हे कसं वाटतंय बघू.
हा, हिला कसं घातलं होतं काहीच नाव.
काय काय काय?
दुर्गाला हा.
दुर्ग.
हा ना.
असंच होतं.
हे असलं चांगलं.
कलर होता का त्याला? कलरचा खडा आहे, माझ्या पण लक्षात नाही, असंच होतं.
हा हा चांगलं की पूजा, हे कसं वाटतंय? छान वाटतंय ना? कुठलं चले? डायमंडचं आहे का? हा हा, का काही डायमंड हे कसं?
ते पहिलं तसंच होतं की आपलं.
नाही नाही.
हे असं कुठे गेलं असं.
हे का?
गोल आहे त्याला. हा, म्हणजे ते असं एकदम बाळी टाईप दिसेल.
बाय टाईप कुठलं घ्या?
दुसरं आहे पण तिला ते मोठ्याचा उपयोग नाही ना एवढा.
आता काय एवढेच आहेत का?
मग असंच येणार लहान मुलांना.
हा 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 ही कली तर ते मोठ्यांची असते ना.
ते आपल्यात आहे पण ते मोठी झाल्यावर.
अरे कोणचं घ्यावं मला तेच समज नाही गड्या. हे हे असलं तर नको बा, हे पण नको, हे हे पण नको. हे कुठलं घ्यायचं?
टोचवायचं म्हणजे ह्यातनंच घ्यावं लागणार.
टोचवायचं म्हणलं ही ही हीच तार जाते का टोचवायला?
तेच ना. दुसरं फॅन्सीचा काही उपयोग नाही तिला.
बर बर बर. थांब. ए हिला धर गे, ए, ही हानीन उडी बर का. कुठलं घ्यायचं?
हाय, ही बी जायचं
ऑटोच कुठे गेला?
नाही नाही नाही. हा हा, हे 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 का?
हा, ती पण चांगलं आहे.
पूजा, ही कसं वाटतंय तुला? होय, हे कसं वाटतंय?
दोन ही असं दिसतं.
बघू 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 बघू, पिऊ इकडे बघू.
कानाची एवढी छाती बाबा.
हाय, हे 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 वाला लावून बघा बरं.
तिचं आवडलंय त्यांना.
इकडे बघ.
पिवड्या.
इकडे इकडे बघ ना. पप्पांकडे बघ.
पिवड्या, इकडे बघ. हा, ती छान वाटते, ती पोरीगत असल्यावर दिसते. हा, तेच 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 घ्या, असू द्या, घ्या तेच. परत बघू, अजून एकदा टोचू. नाही नाही, टोचायचं.
आता बाग पांडू इकडे.
काय?
हिचा कान बघा इकडे.
हा.
हिथं बारका हिचा कान, हिथं मेन ठिकाणी बारका आणि इकडं मोठं.
हा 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 नाही नाही, हिथं हिथं ह्या बेळाच्या मागं पाडा.
मागं म्हणले मागं दिसेल.
लय नाही, बेळाच्या मागं थोडस.
असं इकडे ह्या जाग्यात ना.
हो हो, मी पॉइंट करून देऊ का पेनाने?
हा.
मला पेन द्या, पॉइंट मारून देतो तुम्हाला कुठं टोचवायचं ते. Very good. पिऊ थांब थांब, तुझं कान दाखव बाबू, कान दाखव. हे आहे ना, थांब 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 थांब.
परत आहे ना.
पिवड्या थांबा.
काय?
तो का इथं?
तुझं काय बाबा?
तो का तिथं? आणि इकडे दाखव पिवड्या. थांब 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 बाबा.
हा, लय हे झालं.
हा, हे कसं वाटतं इथं?
थोडे.
हा ना, थोडंसं वरती वरती टोचवायचं का त्याच्या थोडंसं वरती असं कान परत काय होतं, लोंबतं.
बाहेर आले.
हा.
बाहेर आले.
म्हणजे?
बाहेर दिसते बाहेर.
थोडंसं आतमध्ये घ्या मग, आणि वरती घ्या थोडंसं, नाही तर खाली काय होईल, असं असं हे हे होईल. चालतंय मग, करायचा कार्यक्रम आणि काय हं? घ्या कार्यक्रम पार पाडायचा.
होय.
हा.
जागरणाला आम्हाला सांगितलं पण नाही.
आईच्या गावात, जागरणाला सांगितलं नाही तुम्हाला?
कोणी सांगितलं?
बावड्या म्हणलं, मी सगळ्यांना फोन केलेत.
मला नाही फोन बिन करायला.
काय सांगता?
विचारा बरं का.
बरं जाऊ द्या, जागरण संध्याकाळी जेवायचो आपण. काय त्याच्या मायला साथी जागरण, जागरणाने माझा गोंधळ घातलाय पार. तुम्हाला आता काय सांगू?
का?
गोंधळ घातलाय जागरण.
जाऊ द्या, देवापाशी जाऊन.
हा. आपण इथं मस्त संध्याकाळी जेवायचो.
कुठल्या हॉटेलला जागरण घालायचं आता?
कुठल्या हो, तुम्ही जे मन चालते हॉटेलला.
कुठल्या हॉटेलला?
बोला की. काय म्हणता? काय म्हणता, बोला की. लाईक करा. व्हिडिओ बघता ना? आता ही युट्यूबला येणार आहे उद्या. सगळ्यांनी हॅलो म्हणा. हॅलो हॅलो. कितवीला आहे तुम्ही सगळे? व्हिडिओ कसे वाटतात? Thank you thank you thank you very much.
ID काय व्हिडिओ?
Pandurang Waghmare. हा हा, ओके ओके, धन्यवाद धन्यवाद. Bye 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 bye. छोटे छोटे fan.
हा, मग कृष्ण आणि ती दोघं सोबतच आली होती.
काय? बरं.
आपण कृष्ण येतच सारखं.
ते हे केलं, ह्याचं सिलेक्ट केलं, आता पैंजणाचं राहिला.
पण बघा की आता लय
पडन त्यातलं पडन.
पूजा.
चला, हे साईडला ठेवा, काढू आता.
पूजा, हे असलं बाळे टाईप घ्यायचं का असलं वा ह्याचं टाईप घ्यायचं? कसं वाटतंय तुला?
तीच घेऊ पलीकडे.
ही असलं ना असलं.
पैंजणाचं चांगलं वाटेल.
ऐका ना, असल्या ह्याच्यात काढा. हो का, हे असलं थोडस जरा काढा.
आता आहेच की. पण हिला डबलचं, थांबा एक मिनिट, 6 नंबर.
हा ए. आणि ऐका,
6 नंबरच दिसलं.
पाहिजे पुढं.
हिला पण द्या पैंजण आणि ह्याला पण गळ्यातला बदाम दाखवा.
हॅलो.
हा, सगळ्यांना एकदमच.
आपण होय,
पोरांचं.
हा
आपण बदाम हरवला आहे का नाही?
आपाने हरवलं, चोरट्याने हाणलं त्या ह्याच्यात. आप काय ना काय, मला तर विश्वास नाही आपाने काढला असेल बाबा. हो, काढून इकलं बिकलं असेल.
अयो, काय करणार? कृष्णाला माहित नाही का? होय रे, बदाम कुणी घेतला तुझ्या गळ्यातला?
हं. पाय ही करशील. ए कृष्णा, तुला ऐक की, तुझ्या बर्थडेला मोठं करायचं का आता? छोटं छोटं नको, बारके तर. तुझ्या बर्थडेला मोठं करू की?
हा, परफेक्ट बसतोय.
हा, नको
हो बघ.
बघा कसं दिसतंय.
नको. अरे वा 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 वा, माझा झिंगा किती भारी दिसते. पिवड्या, इकडे बघ बाबू, ये इकडे बघ. आ, किती भारी हसते.
दोन्ही घाला बरं आता.
दोन्ही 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 गाणं. हा,
पायी पण उभा करा, असा उभा करा.
पाय उभा करा.
नुसतं पायावर रेगोट्या मारते या.
अहो थांबा की.
ओके ओके ओके. आलं माझं पिलं. स्माइल कर, स्माइल कर, स्माइल
अयो,
स्माइल कर. ती तुम्हाला भीती व
मला का घाबरते?
हा हा,
दाढी केली नाही त्याला, दाढी नाही आवडत.
होय, दाढी करतो आणि मग येतो.
उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा.
ओयो पिवड्या, स्माइल कर, स्माइल कर.
नाही
तुझं फोटो काढू का? स्माइल कर. मला तोंडात बोट घालते. स्माइल. ही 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 गरले उदाड्या मारते. इथं काय झालं? चांगलं दिसतं, चांगलं आहे ना?
किती घाबरले.
चांगलं आहे का?
मस्त वाटतं.
चांगलं आहे, असू दे. चल घे फायनल ते. पण मी काय म्हणतोय, ती लय जाड दिसतोय का?
अहो इतकी पैंजणात बघावं.
पण मी काय म्हणतोय, ती लय जाड दिसतोय हा. थोडं पातळ नाही का? पातळ.
अहो मग तीच म्हणती बघावं, इथं पैंजण आहे.
हा ना.
त्यातून काय एकच कडी कमी दिसते, ते डबल कडी, ही सिंगल कडी येते.
हा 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 ही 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 ही
ही फक्त वरची जी ब्रॉडनेस आहे ना ती बारीक होणार.
खाली बस, खाली बस.
ही घालून बघ, ही घालून बघा बरं.
सेम तेवढंच साईज आहे.
साईज तेवढंच आहे, फक्त ते ब्राऊड दिसतोय, ब्राऊड. हा, ते पाय तिला झेपायचाच नाही मग ते. पिवड्या तसं का बघते मारक्या म्हशी म्हणे ग? माझ्याकडेच बघायली आता तर.
काढा बरं ते.
काढ ती घाला.
चला तर चला मित्रांनो, काय होतंय, व्हिडिओ खूप लांब का होतोय हा. तर तुम्हाला तर दाखवलं आता पैंजण घेतलंय आणि कानातलं पण घेतलंय. कानातलं कुठे गेलो आपला?
तुम्ही दुकान पर चेंज केल्यावर आलंच नाही का?
हे पाहिलो की आज आलो की.
आज आला, त्याच्या आधी नाही ना?
हा, त्याच्यात नाही आलं. हे का, हे कानातलं घेतलंय आणि ही पायातलं घेतलंय. आणि कृष्णाला करायचं का नाही वगैरे सगळ्या गोष्टी उद्या सकाळच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटतील. अवश्य बघा उद्याचा पण ब्लॉग. या आता मी चेन बिन काहीतरी बघा, बघूया, करूया आता काहीतरी.
कृष्णाला चेन ते बदामच करायचं
तर आताचा ब्लॉग इकडंच तुम्हाला.
चेन बदाम.
Okay, bye bye. पिऊ बाय बाय कर, पिऊ बाय बाय कर कॅमेराला.
बाय करा
पिवड्या बाय बाय कर, पिऊ बाय बाय कर.
इकडं.
हे तुमच्याकडेच लय बघत आहे. पिवड्या बाय बाय कर, पिऊ बाय बाय, पिऊ बाय बाय कर.
तोंडातलं बोट काढ की. पैंजण कोणचं घ्यायचं बाळा?
घालू का?
पिऊ, बाय बाय कर. अरे बाबू, पिऊ, बाय बाय कर.
पाय उभा कर.
बाय बाय कर की कॅमेराला बाबू.
नाही नाही, पैंजण घेऊन जायचं घरी.
सगळ्याला भीतीच आहे ती. बस का? काय कुठं बघू तिकडं काय बाबा आहे वय तिकडं. चला, बाय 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 बाय.